अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
देवदेश साधू संतांची पवित्र लोक कल्याणकारी भारत मातेची रक्षण करून लोकहिताच्या दृष्टीने राष्ट्राची जडणघडण घडवणारे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या Kolhapur संस्थानकडून रुकडी येथील ऐतिहासिक प्राचीन श्री अंबाबाई मंदिर मूर्तीस शारदीय नवरात्र उत्सवामधील सीमोल्लंघनाच्या वेळेला पारंपरिक राजेशाही खणा नारळाची ओटी, हार, हळद कुंकूची परंपरा याही वर्षी युवराणी संयोगिता राजे संभाजीराजे छत्रपती यांच्याकडून अखंडितपणे श्री अंबाबाई मंदिर जीर्णोद्धार समिती चॅरिटेबल ट्रस्ट रुकडी चे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अमित कुमार भोसले यांच्याकडे पूजा विधिवत करून सुपूर्द केली. प्राचीन ऐतिहासिक काळात श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याने रुकडी येथे शीश महल उभा केलेल्या ठिकाणी राजे लोक वास्तव्यास असायचे. छत्रपती राजश्री शाहू महाराजांनी रुकडी येथील Kolhapur संस्थानिकमधील छत्रपती राजे व्यक्तींना निवासासाठी बांधलेले शीश महल परिसरात नित्य नियमाने श्री अंबाबाई देवीचे दर्शन व्हावे यासाठीच प्राचीन काळी छत्रपती घराण्याकडून बांधलेले आहे. ऐतिहासिक जगन्माता श्री अंबाबाई मंदिर प्राचीन ऐतिहासिक काळात नवरात्रोत्सव सीमोल्लंघन तोफाच्या सलामीसह शाही सीमोल्लंघन छत्रपती राजे लोकांच्या उपस्थितीत पार पडत असायचे. सन 1910 सालच्या दरम्यान कुस्ती मैदान, हत्तीची साटमारी, अतिग्रे येथे पिण्याचा पाण्याचा तलाव, रुकडी रेल्वे स्थानक, चोकाक येथे घोड्याचा पागा, मानगाव परिषद अशा अनेक ठिकाणी ऐतिहासिक वास्तू उभा करून रुकडीसह पंचक्रोशीला ऐतिहासिक ओळख निर्माण करून दिली. त्यामुळेच रुकडीचे महत्त्व ऐतिहासिक असे राहिले आहे. हेच रुकडी पंचक्रोशीतील लोकांचे भाग्य रुकडी ग्रामस्थांच्या उपस्थितीत राजेशाही पारंपरिक खणा नारळाची ओटी संवाद मिरवणूकद्वारे सुपूर्द करून सीमोल्लंघनच्या वेळेस छत्रपती घराण्याकडून प्राचीन काळी अर्पण केली जायची. त्याचप्रमाणे आजही त्याच ऐतिहासिक परंपरेनुसार राजेशाही ओटी अर्पण करण्यात येणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.